तर नमस्कार मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आपण इलेलो आहोत malvan तालुक्यातील काळसे गोसावीवाडीमध्ये. तर हय असता गणेश जयंती. तर गणेश जयंतीनिमित्त आपण इलेलो आहोत. मस्त की बघूया गणेश जयंतीचा कार्यक्रम कसो असता, आपल्या गावात काय केलं जातं गणेश जयंतीच्या निमित्त. आणि आता आपण जय गणेश जयंती हा त्या घरापर्यंत आपण पोचलेलो आहोत. तर आपण जाऊया डायरेक्ट घरातच आणि बघूया भटजी काका इलेले आहेत, पूजा चालू हा, कशा प्रकारे पूजा वगैरे करतात ते आता आपण बघूया. चला तर मग आपण जाऊया डायरेक्ट घराच्या आतमध्ये.
गायत्री छंदा गणपतिर्देवता. ओम गं गणपतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्ता नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः. मंगलमूर्ती मोरया. या पाच पाळ्या पाणी घालायचं. मयुरेश्वर सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. अभिषेक स्नानानंतरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. बस, हे तीर्थ काढून ठेवूया पंचामृताच्या ह्याच्यात. आणि देवाची धुवून परत जागेवर स्थापना करायची. तुम्ही हातात घ्या मूर्ती, सगळं पंचामृत जाऊ दे त्याच्यावर. बस, ठेवा. हां, त्या रुमालाला पुसा. मयुरेश्वर सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. स्थापयामि. मयुरेश्वर सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. हात कोरडा करून घ्या, ते चिकटेल नाही हाताला. वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पास वस्त्रं समर्पयामि. गंध लावायचं. मयुरेश्वर सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. श्रीखंडं चंदनं दिव्यं. नाही, आता कपाळाला लावायचं. श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिक्रिया. मयुरेश्वर सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. गंधो विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. आधी हळद कुंकू. मयुरेश्वर सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि.
सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. उद्बत्ती. ओम वनस्पतिरसो धूपो गंधाढ्यो गंधोस्तु महाघ्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां. मयूरेश्वर सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. धूपं दर्शयामि. साज्यं च वरति संयुक्तं वन्दिनायुतं मया दीपं गृहाण देवेश. त्रैलोक्यतिमिराप भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां निर्यात घोरा दीपो ज्योति नमोस्तुते. मयूरेश्वर सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. दीपं दर्शयामि. ओम नैवेद्य फोटो बनवून त्याच्यात मंडल करा.
पाणी लाव.
आता ते दुसरा नैवेद्य हा हा, त्याच्यावर ठेवते.
पाणी लावतात. जमिनीत पाणी लाव. यासाठी.
खाली पान ठेवायचं आहे ना?
हो.
हा, आहे आहे वा.
आता हा प्रसाद एक ठेव. तसंच मंडल कर.
हा, त्याच्यावर त्याच्यावर आता नैवेद्य दाखवतो ना, नैवेद्य डाव्या हातात पळी घ्यायची, उजव्या हाताने पाणी घेऊन त्याच्या भोवतीने फिरवायचं पाणी, मग यात घालायचं. हा.
प्रत्येक नैवेद्य वेगळा.
ओम सत्यंदवर्धेन परिषंचामि अमृतोपस्तरणमसि स्वाहा. आता पाणी सोडायचं. ओम पानाय स्वाहा, पानाय स्वाहा, यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. एक पळी तांबडा सोडायचं. नैवेद्य मध्ये पानीयं समर्पयामि. ओम पानाय स्वाहा, पानाय स्वाहा, यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. तीन पळ्या पाणी सोडायचं. उत्तरापोषणं समर्पयामि. आता हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि. हात जोडायचे. सर्वोपचारार्थे नमस्कारं समर्पयामि. आता दिव्या लावा. पंचारती मग करणारे, मग आरती करणार असला मोठी तर मग ती ठेवा आणि फक्त कापूर लावूया.
हा, चालेल.
हा.
आताच करूया.
मग कापूर आरती आहे.
आताच आरती. ए आरती घ्या. अरे आरती घ्या, रे आरती घ्या.
चालेल घ्यावा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगे सुंदर शेंदुराची कंठी घालते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची मुखी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना सरळ सोंड वक्र सोंड त्रिनयना दास रामाचा वाटा सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर.
वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. प्रेषू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हे आता. जय जय रघुवीर समर्थ. सचंद्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्यात् ईस्यात् सार्वभौमस्सात् वायुशान्तादात् पराधात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति. तदप्येष श्लोकोऽभिगीतो मरुतपरिवेष्टारो मरुत्तस्यावसनगृहे आवीक्षितस्य कामप्रैर्विश्वे देवा सभासद इति. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. फोटो वाचू. मयुरेश्वर सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. मंत्रपुष्पं समर्पयामि. हातामध्ये अक्षरा घ्यायच्या. आपल्या भोवती एक प्रदक्षिणा घालायची तेव्हा. ओम यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे. जरा तुम्ही बाजूला सरका. डोकं पद्भ्यां कराभ्यां जानुभ्यां साष्टांगं प्रणमोच्यते. मयुरेश्वर सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. नमस्कारं समर्पयामि. पाटावर बसा. प्रार्थना करायची. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसंपत्ति पुण्यात तव दर्शनात्. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे. हातावर पाणी सोडत. अनेन यथा ज्ञानेन यथा मेदितोप्यार्द्रव्यै पूजा सांगता सिद्ध्यर्थं तेन श्री मयुरेश्वर सिद्धिविनायक देवतार्पणमस्तु. तत्सद् ब्रह्मार्पणमस्तु. अकाल मृत्युहरणं सर्वव्याधी प्यायचं. सर्वव्याधी विनाशनं मयुरेश्वर पादोदकं तीर्थं जठरे धारयाम्यहम्. द्या सगळ्यांना आणि हे करा, ते प्रसाद काय द्यायचा असेल तो द्या. आता वाहून घ्या. काय तुम्हाला वाहून व्हायचं असेल देवाला व्हायचं ते. ठीक आहे. श्री वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधाशोभमानोपयते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं दीर्घमायु स्वस्ति मंत्र.
सफला सन्तु. प्रसाद म्हणून खायचो.
ते बघलं.
ए बाबा, कसा
अच्छा बघ. ही माझी वहिनी. नाव
काय करतो?
एक
आधीच मोदक.
एक उकडीचे होते, मी पाणी सोडलं ना, हे काय मग तसेच राहतो मी. धर. ही माझी वहिनी. ही एक माझी आवस. ही आवस. ही माझी नात. ही माझी सूनबाई.
हा.
ही माझी मधुरवी. हातात देऊ.
हा.
ही माझी मधुरवी. ही माझी निया वहिनी.
हा.
ही माझी वहिनी. माझा मुलगा.
हा.
मंदार. ही माझी मुलगी कडे गेली. ही माझी मुलगी.
8 वाजता उठणार आहे. चल.
ही माझी मुलगी.
पुढे.
हे माझे बाबा. तू सांग की त्या माझे बाबा. बाबा माझे मोदक खातात.
हा.
माझी पोरगी सुनबाई.
हा.
सुनबाई.
हा दी.
ही माझ्या बहिणीची पोरगी. ही माझी वहिनी. ही माझी वहिनी.
सूर्य गेला हस्ताला, चंद्राने मारले टाळी, सतीशरावांचे नाव घेते गणपती पूजनाच्या वेळी.
अरे वा. तू घे.
सासरे माझे शंकर, सासू माझी पार्वती. मंगेशरावांचे नाव घेते गणेश जयंतीच्या दिवशी.
अरे वा.
गणपतीच्या मूर्तीवर बेल दुर्वा घातली वाकून आणि दशरथ भरतारांचे नाव घेते, सर्वांचा मान राखून.
अरे वा.
हा दी.
आता हात पुढे. ही माझी वहिनी.
हा.
शाली वहिनी.
ताट ताडाचा, पान वडाचा, सोजी गव्हाची, बहीण भावाची, लेक कोणाची, राठवडेकरांची, दिली कोणाच्या घरी, सहदेव काळसेकरांच्या घरी. काय काय परी, चार नारी, स्वयंपाक करी, अष्टफुलाचा ताट, चंदनाचा पाट, सुभाष भरतारांचे नाव घेते आज गणपतीचा थाट.
हा.
हा माझा छोटा पोरगा विश्वेश भुसारी.
ह्योच तो पुष्पा आलो.
हा माझा पोरगा. हो, काही नातू देते. हा मोठा, माझ्यापेक्षा मोठा.
हा, घ्यावा.
दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, जितेंद्ररावांचे नाव घेते. आज आहे माघी गणेश जयंतीचा दिवस.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रामचंद्राचे नाव घेते पत्नी या नात्याने.
हा.
निरभ्र आकाशात चमकतो शशी, संदीप रावांचं नाव घेते गणेश जयंती दिवशी.
तर मस्त की डाळ शिजवती म्हटलं, ती पण तुमका दाखवूया. कसली आग रमरमान पेटता ती बघा आणि वर डाळ रटा रटा शिजता.
हळद आणि कुंकू सौभाग्याचा सीतारामरावांचं नाव घेते गणेश जयंती आज.
केला हसताना चंद्राने मारली टाळी, विजयरावांचे नाव घेते गणपतीच्या दिवशी.
काय काय तू बारी मारे. देखो बघूया. काय जोरात सांग रे, ऐकत नाही. जोरात आणि.
त्याचं एक का तो बनानो खाता.
सुमन खय? सुमन, सुमन खय गेलो?
सांग काका.
खडे गेलो?
चिंदर गेलो, चिंदरला. सांग मोठ्या का बाबा माझं चिंदरला रात्री येतो बाप्पाच्या पाया पडा. सांग.
आणि मेन असाच लाल भाजू गया तर ते बरं लागतं. काय सफेद सफेद बाजूचा नसता.
जेवण मस्त.
भात आता हळद ठेवतो ना.
मायरा कोणतं लगीन होतं लग्न?
सोडलं गावा गेले तर म्हणतो थंडीच गेली. झालं. काठी असं स्वप्नाल्याने.
गरम आहे, थांब, थंड होऊ दे. हात बाजू. इकडे माझ्याकडे वाढते. बस, बसच.
दोन पाहुणे जेवूक इले, आमका आणि वाढूक इलो आणि डायरेक्ट जेवकच बसले. एक इलो कोलगावसून, एक इलो मायनेसून.
त्यांच्या बाजूचो.
आणि दोघे जण पहिल्या पंक्तीत जेवूक बसले.
आम्ही कायमच दिसतो, नेमेकराक जरा दाखव.
थोडे ते वाट टोप असा त्याचा पट्टा.
फुलवंती.